नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्यासमोर टार्गेट भाग 14 माझी चावट मामी ही कथा सादर करणार आहे. या अगोदरचे सर्व भाग मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते मामी या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला ऐकायला भेटणार आहेत. आपण जर कोणता भाग ऐकला नसेल तर कृपया चॅनलच्या पेजवरती जाऊन मामी नावाच्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही तो भाग शोधायचा आहे, तिथं तो भाग तुम्हाला नक्की सापडेल. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घालवता आता पुढं काय झालं ते मी तुम्हाला सांगणार आहे. ही गोष्ट त्यावेळची आहे ज्या दिवशी मामीने तिची मैत्रीण शैला नावाची मैत्रीण घरी घेऊन आली होती आणि आता मामी तिला ठोकायला लावणार होती, कारण शैलाचा पती गेल्या काही दिवसापासून बाहेरगावी गेलेला होता. घरामध्ये ती एकटीच होती आणि तिच्या खाली आता मस्तपैकी खाज सुटली होती. तिला काही जरी झालं तर आज पाहिजेच होतं, एकदम निब्बर ठोकून घ्यायचा बेत करूनच ती मामीकडे आली होती. तसं तर ती आली होती मामाकडून ठोकून घ्यायला, म्हणजे मामीच्या संमतीनेच. मामी आणि तिची मैत्री मात्र खास होती. आता मामीला जर तिनं असं एवढं स्पष्टपणे सांगितलं असेल, असं जर म्हणलं तर त्या दोघींची मैत्री खासच होती असंच म्हणावं लागेल ना, कारण मैत्री जर खास नसती तर एवढ्यापर्यंत बोलणं झालंच नसतं. आणि एवढी मैत्री खास असल्यामुळंच तिनं मामीवरती जबाबदारी सोपवली होती आणि मामीनंसुद्धा मोठ्या आनंदानं तिची ती जबाबदारी स्वीकारली होती. आज दुपारच्या वेळेलाच मामीनं माझ्याकडून संमती घेतली होती की मी शैलाला ठोकून काढणार आहे की नाही. मग शेवटी तिनंच मला तयार केलं होतं. मी तर काय तयारच होतो. मी ठीक आहे म्हणल्यानंतर मामीनं तिला घरी बोलवलं, परंतु आणखीनसुद्धा मामीनं तिला सांगितलं नव्हतं की मामा आज संध्याकाळी घरी येणार नाहीत आणि ते सुद्धा तुझ्या नवऱ्याप्रमाणेच बाहेरगावी गेले आहेत, असं मामीनं तिला काही बोललीच नव्हती. मामी तिला बोलला नसल्यामुळं शैलाला वाटत होतं माझे मामा घरी येतील आणि रात्री दोघींना पण ठोकून काढतील, परंतु हे मात्र काही तथ्य नव्हतं. आता सर्व गोष्टी मामीला माहीत होत्या. मामीनं खूप मस्त प्लॅन केला होता. मामीनं मला बाहेर बोलवलं. बाहेर हॉलमध्ये आल्यानंतर तिथून मला मामी माझ्या बेडरूममध्ये घेऊन गेली. बेडरूममध्ये आल्यानंतर ती मला हळूच म्हणाली, जोपर्यंत आम्ही दोघी दरवाजा बंद करत नाहीत तोपर्यंत अर्धा तास तुम्ही तिकडे यायचं नाही, फिरकायचंसुद्धा नाही. परंतु जसा तुमच्या मोबाईलवर एक छोटीशी रिंग येईल, मिस कॉल येईल, कॉल जरी माझ्याकडून आला तर तुम्ही उचलायचा नाही, मोबाईल सायलेंट ठेवा किंवा व्हायब्रेशनवर ठेवा आणि मोबाईलकडं लक्ष राहू द्या. तिचं बोलणं मी पूर्णपणे ऐकलं होतं आणि काय काय करायचं कसं सर्व गोष्टी एकदम व्यवस्थितपणे मी मनाशी गाठ बांधून ठेवल्या होत्या. आता काय करायचं काय नाही या सर्व गोष्टींचं मी आकलन केलं होतं. त्याच्यामुळं जे काही मामी सांगितली तेच मी ऐकणार होतो.
मग मामीने सांगितल्याप्रमाणे मी सर्व गोष्टी आत्मसात केल्या. काय करायचे काय नाही सर्व गोष्टी एकदम मी व्यवस्थितपणे समजून घेतल्या आणि मी तिथंच बेडरूममध्ये बसलो. मामीला म्हणालो, ठीक आहे, तुम्ही गेल्यानंतर तुम्ही सर्व काही कार्यक्रम तुमच्या हिशोबाप्रमाणे करा. मला काय तेवढंच करायचं आहे ना, तुमचा कॉल आला की मी तुमच्या खोलीमध्ये येणार आणि दरवाजा ढकलणार. त्यावेळेला मला जे काही दृश्य दिसणार आहे ते दृश्य बघून मी एवढंच म्हणायचे, अरे बापरे, असं चालू आहे का? थांबा आता, मी आईपप्पांना पण सांगतो आणि मामाला पण सांगतो. आता शैला मामाला सांगतो म्हणल्यानंतर शैला काही घाबरणार नाही, परंतु माझ्या पप्पांना सांगतो म्हणल्यास मग मात्र शैला थोडी घाबरणार होती. हे मामीनंच मला सुचवलं होतं, कारण गावामध्ये बदनामी व्हायला नाही पाहिजे असं प्रत्येक स्त्रीला वाटतं. गावाच्या बाहेर गेल्यानंतर किंवा गल्लीच्या बाहेर गेल्यानंतर काही जरी झालं तरी काहीच फरक पडणार नाही, परंतु एकदा जर गल्लीमध्ये बदनामी झाली तर मात्र स्त्रियांचं जगणं मुश्किल होतं, खूप अवघड असतं त्यांचं. ह्या गोष्टी शैला चांगल्या प्रकारे जाणून होती, त्याच्यामुळंच ती माझ्या आईपप्पांना नक्की घाबरणार हे मामीलासुद्धा माहीत होतं. मग जसं मामीनं मला सर्व सूचना केल्या तसं मामी लगेच तिकडे जायला निघाली. मग मामी बाहेर गेली. मामी जसं माझ्या खोलीच्या बाहेर आली तसं शैला खोलीच्या दर्जाजवळ आली होती. मामी आणि मी दोघे पण एकदम एका क्षणासाठी तर घाबरलोच होतो. कदाचित आमच्या दोघांचं बोलणं शैलानं ऐकलं तर नसेल असं मला आणि मामीला दोघांना एकाच वेळेस वाटून गेलं. परंतु दुसऱ्याच क्षणाला शैला आली, अगं कुठे इकडं कशाला येऊन बसलीस, मी तुला तिकडेच शोधते आणि तू इकडे येऊन बसलीस. बरं झालं तुमच्या खोलीचा दरवाजा उघडा दिसला म्हणून तर मी इकडं आले. मग मामी म्हणाली, अगं राजेशच्या थोडं काही सामान सापडत नव्हतं म्हणून मी राजेशच्या खोलीमध्ये आले होते, त्याला काही सामान शोधून द्यायचं होतं. मग ती म्हणाली, दिलं का सामान शोधून? ती म्हणाली, हो दिलं. मग चला आता आपल्या खोलीमध्ये, आणि तुझे मिस्टर कधी येतील? मामी म्हणली, येतीलच गं थोड्या वेळात, चल आता. असं म्हणून मामी तिला घेऊन पुढं घालूनच घेऊन घेतली आणि दोघी पण त्यांच्या बेडरूमकडे निघाल्या. आता मामा आल्यानंतर मामाची तर एकदम चांदीच होती, एकदम मजा, धमाल मस्ती होणार होती. परंतु मला माहीत होतं असं काहीच होणार नाही, कारण मामा तर आज येणारच नव्हते ही गोष्ट मला चांगली माहीत होती. मग थोडा वेळ गेला, मी हळूवारपणे उठलो आणि त्यांच्या खोलीपर्यंत जायचा प्रयत्न केला. परंतु दुसऱ्या क्षणाला मामीनं दिलेल्या ज्या हिदायत होत्या, ज्या काही सूचना होत्या, त्या सर्व सूचना माझ्या लक्षात आल्या. तिकडं चुकूनसुद्धा यायचं नाही ही सुद्धा गोष्ट मला आठवली, म्हणून मी एकदम शांत बसलो. आता थोडा वेळ गेल्यानंतर मी विचार करू लागलो, आता काय काय करत असतील. मग तरीसुद्धा माझ्या मनामध्ये अनेक प्रश्न होते, त्या प्रश्नाची उत्तरं शोधावीत म्हणून मी उठलो आणि हॉलमध्ये जाऊन बसलो. हॉलमध्ये TV होता, TV चालू केला आणि बसलो. परत मामीचं बोलणं मला ऐकू आलं. मामीनं मला सांगितली होती की तुझ्या खोलीच्या बाहेर यायचं नाही, तुम्ही तुमच्या खोलीतच बसायचं, जोपर्यंत माझा कॉल येत नाही तोपर्यंत तुम्ही बाहेर यायचं नाही. कॉल आला की मग तुम्हाला ग्रीन सिग्नल आहे असं समजायचं आणि बिनधास्तपणे येऊन खोलीचा दरवाजा ढकलायचा. आता ठरल्याप्रमाणे मी ठीक आहे असं म्हणलो होतो, म्हणून मी परत TV बंद केला आणि परत माझ्या खोलीमध्ये जाऊन गुपचूप बसलो. वाट बघू लागलो कॉलची. आता इतका मी इतका आतुर झालो होतो की कधी एकदा कॉल येतो की आणि मी कधी एकदा त्या बेडरूममध्ये घुसतो की, असं माझ्या मनात होऊन गेलं होतं. शेवटी 9, 9:15 वाजले आणि एकदाचा कॉल भरभर केला. माझ्या मोबाईलचं व्हायब्रेटर वाजू लागलं. जसं घर्षण होऊ लागलं, व्हायब्रेशन वाजू लागलं मोबाईलचं, तसं माझ्या लक्षात आलं. मी मोबाईल सायलेंट केला, हळूच उठलो, कॉल कट केला आणि हळूहळू पावलं टाकत आता मात्र मी मामीच्या बेडरूमकडे जाऊ लागलो. आता माझी छाती धडधड करू लागली होती. इतका वेळ मला एकदम उल्हास आला होता, कधी एकदा तिकडे जाऊ की. परंतु जसा त्यांचा कॉल आला आणि मी निघालो तसं मात्र माझी पावलं जड झाली. मला चालायला नको वाटू लागलं. काहीतरी वेगळं तर होणार नाही ना, काही टेन्शन रिकामं, काहीतरी कुटाणा व्हायचा, असे एक ना अनेक प्रश्न माझ्या मनामध्ये परत मला भेडसावू लागले. आता टेन्शन तर असं होतं की माझं पूर्ण काळीज थरथर करू लागलं, सर्व शरीर थरथर करू लागलं. मला काय होते आणि काय नाही काही समजत नव्हतं. तरीसुद्धा थोडं धाडस करून मी हळूहळू चालू लागलो. तिथे गेल्यानंतर काय बघायला मिळणार आहे, काय सिच्युएशन असणार आहे हे मला काहीच माहीत नव्हतं. शेवटी घाबरत घाबरत हळुवारपणे मी त्या दरवाजापर्यंत जाऊन पोहोचलो. एका क्षणाला तर वाटलं दरवाजा जर आतून बंद असेल तर काय करायचं, कारण ही तर गोष्ट ठरलीच नव्हती की दरवाजा बंद असताना मी दरवाजा कसा खोलायचा. त्याला मास्टर की पण माझ्याकडे नव्हती आणि साधी चावी पण नव्हती. मामीनं दरवाजा आतून जर बंद केला किंवा शैलानं जर दरवाजा बंद केला तर उघडायचा कसा, याच्याबद्दल तर काही आमची चर्चा झालीच नव्हती. त्याच्यामुळं ही एक खूप मोठा प्रश्न होता. म्हणून मी हळुवारपणे हात पुढे केला, बघू तर आपलं नशीब. मामीनं तर सांगितले आहे दरवाजा उघडा असेल, दरवाजा येऊन ढकल असं सांगितले आहे, परंतु दरवाजा उघडा किंवा बंद असं काही सांगितलं नव्हतं. दरवाजा फक्त पुढे केलेला होता. जसा मी हात लांबवला आणि दरवाजाला धरून हळुवारपणे दरवाजा ढकलू लागलो तसा तो दरवाजा न आवाज करता एकदम शांतपणे मध्ये खुलला. जसा दरवाजा खुलला तसं आतलं दृश्य बघून माझे डोळे विस्फारले गेले. एकदम मला आश्चर्य वाटलं, अरे बापरे, मामी जसं म्हणली होती तसंच होतं. आतमध्ये त्या दोघीच होत्या. आता त्या दोघी काय करत असतील हे तुम्ही अंदाज लावू शकता. मित्रांनो, ते सीनच असं रोमॅन्टिक होतं की एकदम मस्त. त्या सीनकडं मला बघतच थांबावं वाटलं. मी गुपचूप थांबलो. आवाज दरवाजाचा तर आलाच नव्हता आणि माझ्या पावलांचा तर अजिबातच नाही. मी एकदम सायलेंट मोडमध्ये त्या दरवाजामध्ये उभा राहून आत बघू लागलो. आत एकदम खेळचा रंगात आला होता. त्या दोघी एकमेकांना कुस्करू लागल्या होत्या. दोघी एकमेकींना मस्त लुटत होत्या. आता असं पण होऊ शकते हे खरंच मला माहीत नव्हतं. त्या दोघी एकदम मस्त माजाला आलेल्या होत्या. आता ह्या दोन्ही मादी एकदम फुलटू होशमध्ये नाहीत हे माझ्या लक्षात आलं. त्या दोघी पण एकदम जोशमध्ये आहेत हे सुद्धा माझ्या लक्षात आलं. मग मी हळूवारपणे पुढं जाऊन जसं मामीनं मला सांगितलं होतं तसं तो डायलॉग मारायचं ठरवलं. मामीनं मला जाताना सांगितली होती, काय मामी काय चालू आहे इथं, मला वाटलंसुद्धा नव्हतं असं काहीतरी तुम्ही कराल म्हणून, असं मामीनं मला म्हणायला सांगितलं होतं.
आता माझ्या तोंडातून शब्द फुटतील की नाही याच्याबद्दलसुद्धा मला शाश्वती लागत नव्हती. थोडंसं टेन्शन होतंच आणि मनामध्ये थोडी भीतीसुद्धा होती की काहीतरी विचित्र जर घडलं तर काय करायचं, शैलाला काय वाटेल, मामी माझ्या बाजूने बोलेल हे तर मला माहीत आहे, परंतु जर विपरीत घडलं तर काय घडेल, काही निगेटिव्ह ह्याचे पडसाद पडू शकतील का, काही वेगळा प्रकार घडू शकेल का, शैला उठून माझ्या अंगावर तर येणार नाही, असे एक ना अनेक प्रश्न मला पुन्हा एकदा भंडावून सोडू लागले. तसाच हळूहळू धीर एकवटून मी पुढं पुढं पाऊल टाकू लागलो. जसं मामीनं म्हणली होती तसंच मी त्यांच्या बेडपर्यंत हळूहळू जाऊन पोहोचलो. मला मामीनं बघितल्याबरोबर अचानक दचकल्याचं नाटक केली. अरे तुम्ही कसं काय इकडं आलात असं मी काही बोलण्याच्या अगोदरच मामी म्हणाली, कारण मला जो डायलॉग मारायचा होता तो मी मारलाच नव्हता. मी घाबरलो होतो आणि माझं मन चलबिचल झालं होतं. मला काय डायलॉग मारायचं आहे आणि काय बोलायचं आहे हे सुद्धा माझ्या डोक्यातून आता उतरलं होतं. जसं मामी एकदम तिला काही माहीतच नाही अशा आविर्भावात बोलत होती. तुम्ही इकडं अचानक कसं काय असं म्हणल्यानंतर आता मला तर प्रत्युत्तर देणं गरजेचं होतं, तरीसुद्धा मी खूप घाबरलो होतो. तेवढा घाबरूनसुद्धा मी डायरेक्ट ताडकन उत्तर दिलं, काय मामी काय चालू आहे, कधीपासून चालू आहे? थांबा मी मामाला पण सांगतो आणि आई पप्पांना पण. हे चालू आहे का तुमचं, म्हणून तुम्ही मला म्हणलात का? दरवाजा बंद करा आणि शांतपणे झोपून घ्या. मला झोपी घालून तुम्ही हे चालू केलं आहे का इकडं? काय आहे हे, आणि का कपडे काढले तुम्ही दोघींनी पण? अरे बापरे, मला काही समजतच नाही तुमचं, असं नाटकी अंदाजामध्ये मी बोलू लागलो. आता डायलॉग थोडे मागे पुढे होत होते, थोडं माझं मनोधैर्यसुद्धा खचलं होतं, कारण काय करायचं आणि काय नाही मला काही सुचतच नव्हतं. मामीच्या मनावर तेवढं काही दडपण नव्हतं, परंतु शैला मात्र खूप घाबरली. तिचं जे उघडं शरीर होतं ती झाकू लागली. तिथं जवळच पडलेलं टॉवेल तिनं घेतलं आणि तिच्या वरचा भाग तिनं थोडासा का असेना पण झाकून घेतला. आता शेवटी लाज ती लाजच, तिला लाज वाटत असावी. मग ती हळूच मला म्हणाली, राजेश सॉरी, चुकलं आमच्याकडून, असं काही करायचं नव्हतं, परंतु हे कसं झालं आम्हालाच माहीत नाही. मी खरंच आज पहिल्यांदाच तुमच्या घरी आले आणि तुम्ही कोणाला काही सांगू नका. मी म्हणालो, वा रे वा, चोर तो चोर आणि वरून शिरजोर, काय काय बोलतायत मॅडम, तुम्हाला तर हे अजिबातच शोभत नाही आणि तुम्ही आमच्या घरी येऊन हे काय चालू केले, काय शिकवतायत तुम्ही माझ्या मामीला? हे असं करण्यासाठी तुम्ही तिथून ड्युटी बदलून आमच्या गावामध्ये घेतलात का? मी आता उलटी पट्टी पडू लागलो होतो. मामीनं ह्या गोष्टीसुद्धा मला शिकवल्या होत्या, सांगितल्या होत्या काय बोलायचे, तसंच मी एकदम बोलू लागलो होतो. मग पुढे मी म्हणालो, मॅडम तुम्हाला अजिबात शोभत नाही आहे, एखाद्या सभ्य स्त्रीला अशा वेगळ्या मार्गाला लावणं तुम्हाला शोभत नाही. तुम्ही मास्तरीनबाई आहात, चांगली गव्हर्नमेंटची नोकरी आहे तुमच्याकडं, सर्व काही व्यवस्थित असताना असले धंदे कशाला करायचे तो? आपलं आपलं घर बघायचं, आपल्याला जर जमतच नसेल तर नवऱ्याला बोलवून घ्यायचं आणि सर्व काही आपल्या आपल्या घरी करायचं. एखाद्या चांगल्या घराचा घरोबा कशाला मोडताय तुम्ही? मामीला असल्या सवयी लावून काय तुम्ही काय साध्य करणार आहात? मी आता चांगलंच भडकलो होतो असं दाखवत होतो.
मी जसा जास्त भडकलो तशी शैला जास्तच घाबरली. ती गयावया करू लागली आणि म्हणाली, प्लीज मी तुमच्या पाया पडते, कोणाला काही बोलू नका. खरंच मी पहिल्यांदाच आले, माझ्याकडून पहिलीच चूक आहे, चुकलं माझ्याकडून, परत असं काहीच नाही करणार. परंतु मी ऐकायच्या मनस्थितीमध्ये नव्हतोच. मी जास्तच भडकू लागलो. जसं ती जास्त गयावया तसं मी तिच्यावर जास्त खेकसू लागलो, जास्त भडकू लागलो. मग मी आईपप्पांचं नाव जरा जास्त घेऊ लागलो. बाहेरच्या पण लोकांना सांगून टाकतो, तुम्ही काय करताय ते, कशाची शिक्षक आहात तुम्ही, कशाची नोकरदार, काय नोकरीमध्ये तुम्ही काय करतायत, कसल्या नोकऱ्या करतायत, सर्व काही माहीत झाले मला. मी म्हणालो. मामीने जेवढं मला बोलायला सांगितलं होतं त्याच्यापेक्षा कितीतरी मी जास्त बोलू लागलो होतो. आता मला माझा संयम सुटला होता आणि मी जरा जास्तच फडफड करू लागलो. ही गोष्ट मामीच्या लक्षात आली. मग मामीनं हळूच माझ्या अंगावर हात टाकला आणि मला म्हणाली, खाली बसा, या इकडं, मी सांगते तुम्हाला काय ते. प्लीज काळजी करू नका आणि टेन्शन पण घेऊ नका, मी आहे ना, मी सर्व काही व्यवस्थित सांगते. मी मामीवर पण चांगलाच तापलो. काय असलं हे मला नाही पटत, तुम्ही मामा नसताना असलं काम करतायत, मला माहीत नव्हतं, हे असं का करतायत? मी मामाला पण विचारतो आणि आईपप्पांना पण सांगतो. मी प्रत्येक गोष्टीत आईपप्पांना मध्ये मुद्दामच खेचत होतो, जेणेकरून मामाला सांगून तो विषय त्या तिथंच मिटवू नयेत. मग शेवटी मामी हळूवारपणे मला म्हणाली, तुम्ही हुशार आहात ना, जे काही आम्ही करत होतो त्याच्यामध्ये तुम्ही पण आमची साथ द्या, तुम्ही आमच्यामध्ये सहभागी व्हा, तुम्हाला पण भरपूर मजा येईल, बघा, विचार करा. मी म्हणालो, हे काय असतंय, मला काही माहीत नाही यातलं. मग ती मास्तरीणबाईकडे बघून म्हणजे शैलाकडे बघून म्हणाली, बघ ना, तू पण जरा समजावून सांग, तू पण बोल ना यांना, तू सांग ना, मी पण देते म्हणून. मग शैला मला म्हणाली, हो ना राजेश, मी पण देते तुम्हाला, सर्व काही देतो, परंतु तुम्ही कोणाला काही बोलू नका, तुम्हाला जे पाहिजे ते घ्या, फक्त कोणाला काही सांगायचं नाही. मी म्हणालो, मला जास्त काही माहीत नाही, तुम्हाला मला सर्व काही शिकवावं लागेल, जमतं का बघा. शैला माझ्याकडे बघू लागली. मग मामी लगेच म्हणाली, हो हो, आम्ही दोघी मिळून शिकवतो, आम्ही दोघी तुम्हाला सर्व काही सांगतो, परंतु प्लीज कुणाला काही बोलू नका. पुन्हा पुन्हा मामी हात जोडू लागली. मग जसं मामी हात जोडू लागली तसं शैलासुद्धा हात जोडू लागली. मग मामीनं मला ओढून स्वतःवर घेतलं. शैला म्हणाली, राजेश, मी सर्व काही करायला तयार आहे, प्लीज माझं नाव कोणाला काढू नका, कोणासमोर बोलू नका. मी ठीक आहे असं म्हणून, जसं की त्यांच्यावर खूप मोठे उपकार करतोय असं म्हणून मी शांत झालो. मित्रांनो, त्यानंतर पुढं काय घडलं हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. Bye bye. तत्पूर्वी आपणास एक विनंती, कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.